सरपंच व प्रशासन यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तासगाव येथे परशुराम मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळावा उत्साह संपन्न झाला मेळाव्याचं उद्घाटन करताना पहि पहिल्या सत्रात मंत्री उदय सामंत बोलत होते दीप प्रज्वलनाने मेळाव्याचं उद्घाटन झालं यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडू अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे तासगाव पंचायत समितीचे अधिकारी किशोर माणे श्री रामचंद्र मिशन हार्ट फुलनेस संस्थेच्या राज्य समन्वयक अंजली बापट आमदार सुहास बाबर सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील कुरुडकर सरपंच पश्चिमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने पाटील शिवसेना जिल्हा सांगली प्रमुख आनंदराव पवार महेंद्र चंडाळे गौरव नायकवडी यांच्यासह मोठ्या संख्येने सरपंच उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते सरपंच परिषदेचे राज्य संघटक अरुण खरमाटे यांनी स्वागत केलं सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व मेळाव्याचे स्वागत अध्यक्ष प्रदीप माने पाटील यांनी प्रास्ताविक केलं आर डी पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा शुभ संदेश वाचून दाखवला मंत्री उदय सामंत पुढे म्हणाले प्रत्येक सरपंच आमदार झाला पाहिजे अशा पद्धतीने काम केलं पाहिजे सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असतो त्याच्या साईमध्ये मोठी ताकद असते लोक एक वेळेस आमदाराला विसरतात परंतु सरपंचाला कधीही विसरू शकत नाहीत प्रशासकीय व्यवस्थेमध्ये सरपंचाला अनन्यसाधारण असं सा महत्व आहे जे मंत्र्यांना जमत नाही ते सरपंच करून दाखवतात गावाचा विकास हा सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांमुळेच होतो गावातील जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा सर्वात महत्त्वाचा माणूस कोण असेल तर तो सरपंच असतो ग्रामपंचायत काम करत असताना कोणताही राजकारण आडवाआडवी न करता लोकांची कामं करूनच सरपंचांनी मनं जिंकली पाहिजेत असं आवाहन उदय सामंत यांनी केलं उदय सामंत पुढे म्हणाले सर्व सरपंचांमधून आमदार निवडण्याची मागणी आपण करत आहात परंतु त्याऐवजी प्रत्येक सरपंच हा आमदार झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण काम करावं सरपंचांचे मानधन आणि विविध समस्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली जाईल सरपंचांच्या मानधन आणि विविध समस्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली जाईल सरपंचांना राजाश्रा देण्याचं काम माहितीचं सरकार करेल ज्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकेल सरपंचांनी आपला आवाक ओळखून काम केलं पाहिजे परिषदेचे संस्थापक जयंत पाटील कुरुडकर यांनी सरपंच परिषदेच्या कार्यकिर्दीचा आढावा घेतला प्रदीप माने पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये सरपंचांच्या समस्या सरपंच परिषदेचे सांगली जिल्हाध्यक्षांना साहेब कोडक सांगली जिल्हाध्यक्ष रेखाताई रवींद्र पाटील सदाशिव माळी विकास सडावरे यांनी मेळावा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले सूत्रसंचालन जयदीप जाधव पहिल्या सत्रात गावच्या सरपंच व सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अतिरिक्त मुख्य कार्यकारी यांनी समाधानकारक उत्तर दिली मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील सरपंच उपसरपंच माजी सरपंच आदी मान्यवर उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी

వయరి పంసిల్యనో ననాగాప్險. ఏగుర్తగనే తౌనా న్బంసిల దేన్ తోదిలో ఒధిదాన్రా� Mostrico. దేమీదలు. ఒఁ� când సిన్రాఎ、తకప్నాగ్

गाव सरपंचाच्या नावावर होतो जितके सरपंच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात ते लोक आमदाराला विसरलेले असतात पण आमदाराला त्या सरपंचाला विश्वास घेतल्याशिवाय एवढं देता येत नाही एवढे ताकदीचे सांगायचे या महाराष्ट्र शहरामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला बघायला जायला शेवटी सरपंच हा मला असं वाटतं की सरपंच पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य यशवंतराव चव्हाण साहेबांची त्रिस्तरीय एक पद्धत या महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काढली वेगवेगळे पैवी पाहिजे ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायतीचा आता मला असं वाटतं की सरपंचांचं कसं विविध भागात विविध पद्धतीचा आहे तुम्ही कोकणामध्ये आला तर सरपंचांना एक वेगळा मान आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आला तर एक वेगळ्या पद्धतीचा मान आहे अध्यक्षामध्ये गेला तर वेगळ्या मंत्रीचा मानवी विदर्भामध्ये गेला तर कुठली कार्यक्रम घर त्याची गोष्ट खरंच थांबवायची असते कारण की भविष्यात विकास साधायचा असेल तर या काळात तुम्ही आम्हाला जरी सांगितलं तरीसुद्धा आपल्याला त्या वाईट गोष्टींचा शेरवटी करता येईल आणि त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना भाषण आणि तिसरी महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की अनेक आपण जो विकास करायचा विकास करायचा पण काय करायचं तुमच्या सगळ्याच्या एस सी एसटी आहे सांगली जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सरपत या ठिकाणी एकत्रित झालेल्या आहेत आणि अशा या कार्यक्रमाला या राज्याचे उद्योग मंत्री खऱ्या अर्थानं तरुणांचं आशा स्थान आदरणीय उदयजी सामंत साहेब या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून लाभले हे आमचं भाग्य आहे आणि का। या कार्यक्रमासाठी या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आदरणीय अशोकजी काकडे साहेब जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय तृप्ती दोडबिसे मॅडम अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी ओस्वाल साहेब ग्रामपंचायत विभागाचे शिंदेसाहेब आणि आमचे सर्वांचे तासगाव कोटेब किंवा या जिल्ह्यातील सर्वांचे आशास ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला गती मिळाली असे खानापूर आठवडीचे आमदार सुभाषबाई बाबा आमचे आनंदराव बापू ज्यांनी मनोगत व्यक्त केला माझा घरपटे माझे सर्व जिल्हा प्रमुख सर्व महिला आघाडी तालुका प्रमुख सर्व सरपंच परिषदेसाठी काम करणारे पंधरा दिवसामध्ये पायाला बिगरी लावून प्रत्येक तालुक्यामध्ये दौरे केले असे आमचे सर्व सरपंच सहकारी आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर माझ्या डाव्या आणि हो तुझ्या उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सरपंच उपसरपंच सदस्य खऱ्या अर्थाने साहेब हा एक आगळा ना कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला परंतु आपण म्हणून सर्वच म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी आपण उपलब्ध झाला या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख अतिथी दुपारच्या सतरामध्ये ग्राम विकास मंत्री आदरणीय गोरेसाहेब या ठिकाणी येत आहेत त्याचबरोबर या जिल्ह्यातील सर्व प्रमुख एस पी साहेब असतील डेपोदे आठव असतील आमचे सर्व अधिकारी आपल्या या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत मला या ठिकाणी मनापासून आनंद होता साहेब आपण वेळेत वेळ काढून आपण सरपंचा मार्गदर्शन करण्यासाठी आपण या सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आला की पहिल्यांदा या तासगावच्या नगरीमध्ये मनापासून आपलं स्वागत करतो खऱ्या अर्थानं आमचा भागा पश्चिम महाराज साहेब आहे